चला ठीक आहे. आज आपण अलंकाराचा राहिलेला भाग, त्यापैकी पाच अलंकार आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये <clears throat> पहिला अलंकार आहे असंगती अलंकार, त्यानंतर पर्यायोक्त अलंकार, त्यानंतर व्याजोक्ती, व्याजस्तुती आणि चेतनगुणोक्ती असे पाच टाईपचे आपण अलंकार पाहणार आहोत. याआधी आपण अनन्वय असेल, अनुप्रास असेल, या ज्या काही अलंकाराच्या पाहिलेले आहेत त्याचे व्हिडिओसुद्धा टाकले आपण. आता अलंकाराचा सिक्वेन्स आपण व्हिडिओ दिलेला आहे सगळा, आहे की नाही. शब्द अलंकाराचे तिन्ही प्रकार दिले आणि अर्थ अलंकाराचे सुद्धा सिक्वेन्सनं आपण सर्व काही दिलेले आहे. आता हा सुद्धा त्याच्या सिक्वेन्समधला अर्थ अलंकाराचे हे पाच प्रकार आहेत आपण जे काही पाहणार आहोत. सो आता बघा, पहिला अलंकार आहे असंगती अलंकार. असंगती, असंगती या शब्दामध्ये एक फार महत्वाचं गुण लपलेलं आहे. अ म्हणजे नाही आणि संगत म्हणजे सोबत. जे सोबत नसतं त्याला आपण काय म्हणतो? असंगती. आपण काय म्हणतो? निरोगी म्हणजे रोग नसलेला. मराठीत अ नि न याचा अर्थ काय होतो रे? नाही असा होतो. असंगती म्हणजे घटनेचे कारण एका ठिकाणी आणि त्याचा परिणाम दुसऱ्या ठिकाणी, असं जिथं वर्णन केलेलं असतं तिथं असंगती अलंकार होतो. बघा, असंगती म्हणजे काय? सोबत नसणे. असंगतीचा अर्थ काय होतो? सोबत नसणे. घटनेचे कारण एका ठिकाणी व त्याचे कार्य दुसऱ्या ठिकाणी असे वर्णन ज्या चरणात केलेले असते तिथे असंगती अलंकार होतो. म्हणजेच काय? समजा उदाहरणार्थ गोळी तू खाल्ली तर बरं कोणाला वाटेल? मला वाटेल. लक्षात आलं ना? म्हणजे हिंदीमध्ये म्हणणं आहे का, चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है. आणि इथं कोणता अलंकार होते? असंगती विषयात. लक्षात आलं का? म्हणजे तुया भाकर खाल्ली तर मोर पोट भरते असे असं लोक बोलतात, माहिती आहे ना. तू जेवला म्हणजे मी जेवल्यासारखं झालं. इथं कोण कोणता अलंकार होतो? असंगती. असं काही असतंय का? नाही. तुया भाकर खाल्ल्यावर मोर पोट भरतंय का? नाही बरं. पाय म्हणून काटा माझ्या पायी रुतला सूल तुझ्या उरी कोमल का. म्हणजे काटा माया पायात बुडाला आणि त्याचा दर्द कोणाला व्हायला? ते काटा कोणाला बुडायला? एक्स वाय झेडला बुडायला, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ ऍक्च्युली जिथं घटना घडली तिथंच तिचं कार्य पार पडायला पाहिजे की नाही पाहिजे? म्हणजे मी गोळी खाल्ली तर बरं कोणाला वाटायला पाहिजे? मलाच, आहे की नाही? आता तुम्हाला बरं वाटायला लागल्यावर इथं विरोध झाला की नाही कार्यक्रम? म्हणजेच घटनेचं काय होईल दुसऱ्या ठिकाणी हे होत असतो. अशी बरीच उदाहरणं असतात बघा याच्यामध्ये. आता याचं अजून एक उदाहरण तुम्हाला माहिती का? बाळ तान्हुल पडलं जमिनीवरी, जखम झाली त्याची मातेच्या काळजावरी, आहे की नाही? म्हणजे तान्हुल बाळ पडलं कुठं? जमिनीवर. बाळ पडलं पण त्याची जखम कोणाच्या काळजावर झाली? आईच्या. लक्षात आलं का? तो फील, तो दर्द कोणाला झाला? आईला. म्हणजे याचा अर्थ अशी जी वर्णन असतात केलेली ती वर्णन आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. ती म्हणजे कोणत्या अलंकारात रे? असंगती नावाच्या अलंकारामध्ये. म्हणजे जिथं जिथं एक फिक्स डोक्यात ठेवायचं, घटने घटना जिथं घडली तिथं तिचं कार्य होत नाही, भलत्याच ठिकाणी तिचं कार्य होतं, तिथं असंगती नावाचा अलंकार होत असतो. ओके, कळाला का? फिक्स. पहा दुसरा अलंकार.
आता पहा, दुसरा अलंकार आहे पर्यायुक्त अलंकार. कोणता अलंकार आहे? पर्यायुक्त अलंकार. पर्यायुक्त या शब्दाचा अर्थ काय तो? पर्याय. पर्याय म्हणजे काय? ऑप्शन्स, आहे का नाही? आता काय होतं, कधी कधी आपण काही अशा गोष्टी असतात ज्या डायरेक्ट बोलू शकत नाही, त्या थोड्या आडवळणानं त्याच्या पर्यायी शब्दाचा वापर करून आपण बोलत असतो, बरोबर आहे. समजा उदाहरणार्थ मी नापास झालो, तुम्ही असं सांगाल हे मी नापास झालो असं सांगाल का? नाचून नाचून नाही सांगणार. मग काय म्हणणार ते की माझ्या प्रश्नपत्रिकेवर खुश होऊन मला परीक्षकांनी काय दिला? वन्स मोर दिला. म्हणजे सरळ मी काय झालो? नापास झालो, आहे की नाही? आता परीक्षकानं खुश होऊन वन्स मोर दिला म्हणजे स्पष्टपणे काय झालं ते? नापास झालं. माझ्या मित्राची रवानगी बिन भाड्याच्या खोलीत झाली, म्हणजे तो कुठं गेला? तुरुंगात गेला. लक्षात आलं ना? म्हणजे याचा अर्थ काय? तो तुरुंगात गेला. आपण असा शब्द वापरला का नाही? आम पा आमच्या मित्राचे वडील काळाने हेरावून नेले, काळाने हेरावून नेले म्हणजे बाबा याचा अर्थ काय होतो की वारले. आपण म्हणतो का आमच्या मित्राचे वडील मेले, असा शब्द प्रयोग करता येईल का? नाही करता येणार. मग या शब्दाला पर्यायी शब्दाचा वापर करणं, त्याला आपण कोणता अलंकार म्हणतो? पर्यायोक्त अलंकार असं म्हणत असतो. बघा आता याच्या उदाहरणामध्ये पहा, त्याची रवानगी कशात झाली रे? त्याची रवानगी बिन भाड्याच्या खोलीत झाली. त्याची रवानगी बिन भाड्याच्या खोलीत झाली म्हणजेच कुठं झाली? तुरुंगात झाली. आपण असं डायरेक्ट बोललो का? नाही. पर्यायी शब्दाचा आपण काय केला? वापर केला. आता दुसरं बघ, तू जे सांगतोस ती कल्पित कथा वाटते. आता मी जर म्हणलं ए तुला खोटारडा आहे रे, त्याचं मन दुखतंय ना. मग मी त्याला किती छान म्हणलो, तू जे सांगतोस ती काय वाटते? कल्पित कथा वाटते, म्हणजे खोटी गोष्ट आहे ती, असं डायरेक्ट बोलता येत नाही. म्हणून पर्यायी शब्दाचा वापर करून आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा कोणता अलंकार होतो? पर्यायोक्त नावाचा अलंकार होत असतो. हे ध्यानात राहू द्यायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा व्याजस्तुती अलंकार. कोणता? व्याजोस्तुती. पहा व्याजस्तुती, व्याजस्तुती अलंकार. व्याज म्हणजे खोटं आणि स्तुती म्हणजे काय करणं? स्तुती करणं आपण म्हणतो ना त्याला. पहा वर वर, पहा वर वर स्तुती पण आतून निंदा, किंवा वरवर निंदा पण आतून स्तुती, असे वर्णन जिथे असते तिथे व्याजोक्ती अलंकार, व्याजस्तुती अलंकार होतो. आता बघा कधी कधी काय होतं, <clears throat> आपण काय करत असतो, एखाद्याचा ड्रेस लय चांगला दिसला, लय सुंदर दिसायला लागला त्याला, बरोबर आहे, पण आपल्याला आवडेना ना त्याला चांगलं दिसावं म्हणून, मग आपण काय म्हणतो, अ चांगला दिसेना, अजून जरासा भडक असता तर लय भारी दिसला असता. आता ते काय करायला लागलं? वरून निंदा करायला लागलं. लक्षात आलं का? काय करायला लागलं? वरून निंदा करायला लागलं, पण आतून काय चालू आहे? स्तुती आहे की अरे भारी बेटा भारी दिसायला लागलं. पण तसं आहे का?
नाही. ते भारी दिसायला लागलं, पण तसं आहे का? नाही. कारण की तशी स्तुती ते आतून करते, वरून नाही करत. आता एखादा व्यक्ती वरून फार घाण आहे, त्याच्या कपड्याला कुठेतरी काही लागलेलं आहे, तरी समोरचा मित्र काय म्हणाला, नाही नाही लय भारी आहे, काय दिसायला तू लय भारी दिसायला. म्हणजे याचा अर्थ वरून काय करायला लागलं, स्तुती करायला लागलं, पण आतून त्याला माहिती आहे याच्या कपड्यावर डाग आहे. लक्षात आलं का? हे चांगलं दिसेना, हे त्याच्या आतून खुश व्हायला लागलं, पण वरून त्याला खुश करायला लागलं. असं जिथं ताळमेळ असतो, असं जिथं वर्णन असतं, तिथं काय असतं, आपल्याला व्याजस्तुती नावाचा अलंकार होतो. पहा आता समजा सून आणि सासू आहे घरात, सुनानं लाडू बनवला, लाडू असा बनवला की सासू खाता खाता चार पाच दातं पडले तिचे, तरी पण सासू डायरेक्ट म्हणाला सुनलं की तू एवढा गदळ लाडू कोण बनवला? मग ती काय म्हणायला लागली, पाहता पाणी सुटे, खाता दात तुटे. काय लाडूकड पाहिलं की पाणी सुटते आणि खाता दात तुटे, लाडू असा बरवा सुगरण तू खरी. म्हणजे पाय तुया असा लाडू केला तुझ्यासारखी सुगरणच नाही दुसरी कोणती. म्हणजे तिला कळायला लागलं टोमणे मारायली म्हणून. लक्षात आलं ना? पण कशी स्तुती केली, वरवर स्तुती आणि आतून निंदा. म्हणून इथं कोणता अलंकार होतो, व्याजस्तुती अलंकार होत असतो. ठीक आहे. पहा आता दुसरं उदाहरण, होती वदन चंद्राच्या दर्शनाचीच आसती. पहा होती वदन चंद्राच्या दर्शनाचीच आसती, अर्धचंद्रच तू द्यावा कृपा याहून कोणती. म्हणजे पहा तिचं तोंड पाहायचं होतं, बरोबर आहे, पण काय सांगायला लागलं, अर्धचंद्र म्हणजे ओझडतं, त्याला आपण काय म्हणू, पडसावली दाखवणं, आहे की नाही, असं दिलं. ठीक आहे. आता बघ नेक्स्ट अलंकार पाहू आपण, व्याजोक्ती अलंकार. व्याजोक्ती म्हणजे काय, खोटी उक्ती, घटनेचं खोटं कारण सांगणं, आहे की नाही. राजा हिंदुस्तानी पिक्चरचा डायलॉग मी सांगत असतो तुम्हाला माहिती आहे ना. राजा हिंदुस्तानी पिक्चरमध्ये करिश्मा कपूर अंधारात काळा चष्मा घालते, तिचा बाप म्हणते बेटा रात में काला चष्मा क्यों पहना, ती म्हणते पापा मेरे आंखों में कुछ चुभ रहा है. आता काय तिथं काय माती डोळ्यात जाऊ लागली तिच्या, तिच्या डोळ्यात काय पडू लागला, आमिर खान होता तिथं, बरोबर आहे. म्हणजे ती काय करायला लागली, खोटं बोलायला लागली, बापाला खोटं कारण सांगायला लागली सरळ सरळ. काय गे बगेशी असे मागे वळूनी वळूनी विचारल्यास म्हणती पिसवी राहिली माझी हरुणी. बाई मागं तीन तीनदा पाहायला लागली. एक माणूस म्हणे मागं काय पाहायला लागली, काय नाही काय नाही, मग थैली राहिली. म्हणजे याचा अर्थ पाहू काही वेगळंच लागली पण कारण काही वेगळंच सांगितलं. तिथं कोणता अलंकार होतो, व्याजोक्ती अलंकार होतो. पहा एखाद्या गोष्टीचे खरं कारण लपून खोटे किंवा दुसरेच कारण देणे म्हणजे सरळ सरळ खोटे बोलणे होय, असे वर्णन जिथे असते तिथे व्याजोक्ती अलंकार होतो, खोटी उक्ती देणे. पहा एता क्षण वियोगाचा पाणी नेत्रामध्ये दिसे.
येता क्षण वियोगाचा पाणी नेत्रामध्ये दिसे, डोळ्यात काय गेले हे म्हणून नैना पुसे. डोळ्यात काय गेले हे म्हणून नैना पुसे. म्हणजे बा वियोगाचा क्षण म्हणजे काय, समजा उदाहरणार्थ एखादी मुलगी लग्न होऊन तिच्या नवऱ्याच्या घरी चालली, म्हणजेच काय व्हायला लागला, वियोग व्हायला लागला, म्हणजे ती दूर चालली बिचारी आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं, बरोबर आहे. म्हणून आई वडील म्हणतात बा का रडतेस तू, पण काय म्हणे काय नाही काय नाही माझ्या डोळ्यात काहीतरी गेलेलं आहे. म्हणजे ऍक्च्युली तिच्या इमोशन्स आहेत ते ती मायबापाला सोडून चालले, पण ती खोटं कारण सांगते तसं काही नाही, माझ्या डोळ्यामध्ये काय गेला, कचरा गेलेला आहे. ठीक आहे, पहा आपण दुसरं उदाहरण सेट करूया याला. आठवण त्याची होता नेत्र पाणावती. काय? आठवण त्याची होता नेत्र पाणावती, सांगे परी मी कांदा कापत होती. बाईला आठवण येऊ लागली, बरोबर आहे, डोळ्यात पाणी आलं. बाजूचे विचारलं काऊन लढायली, काहीच नाही म्हणे कांदा कापायली. लक्षात आलं का? म्हणजे काय करायली ती, खोटं बोलायली. म्हणजेच जिथं असं वर्णन असतं की खोटं कारण सांगितलेलं असतं, सरळ सरळ खोटं बोललेलं असतं, तिथं कोणता अलंकार होत असतो, व्याजोक्ती नावाचा अलंकार होत असतो. ठीक आहे नाही? पहा आहे तनुका तुझी व्यापली जीवनाने, तनुका तुझी व्यापली जीवनाने म्हणजे पाण्याने, है की नाही? असं विचारायला लागला की सर तनुका व्यापली तुझी जीवनाने म्हणजे एवढा लथपथ कस काय झाला तू, है की नाही? मग ते काय म्हणते बा, पथी चालता घाम आला उन्हाने. काय ना काय नाही मी पायी चालू लागलो म्हणून काय झालं, उन्हानं घाम आला. ऍक्च्युली त्याचं कारण उन्हानं चालण्याचा घाम नव्हता, त्याचं कारण काहीतरी दुसरं होतं, पण त्यानं खोटं कारण प्रसिद्ध केलं, खोटं कारण सांगितलं. म्हणून घटनेचं खरं कारण लपून खोटं कारण सांगणं इथं व्याजोक्ती नावाचा अलंकार होतो. सरळ स्पष्ट भाषेमध्ये आपण त्याला काय म्हणतो, खोटं खोटं बोलणं, तिथं कोणता व्याजोक्ती नावाचा अलंकार होत असतो, है की नाही? आपण ते म्हणतो आठवण त्याची येता नेत्र पानावती, विचारल्यास म्हणती बाई मी कांदा कापत होती, है की नाही? अशी उदाहरणं आपण पाहिलेली आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतरचा एक लय डॅशिंग अलंकार आहे बघा, कोणता आहे? हा हा एक डेंजर अलंकार आहे जरासा. पहा आता, पहा चेतनगुणोक्ती अलंकार. कोणता? चेतनगुणोक्ती अलंकार. पण निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहे, निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून ती मानवाप्रमाणे राहते, मानवाप्रमाणे खाते, मानवाप्रमाणे हसते, ती सकाळी आपल्यासारखा नाश्ता करते, वागते, कृती करते, असं जिथं वर्णन केलेलं असतं तिथं तुम्हाला चेतनगुणोक्ती नावाचा अलंकार मिळत असतो. बघा आपण सकाळी काय खातो, तोश खातो, ब्रेड खातो, नाश्ता करतो, आपण सकाळी करतो नाही. मग समजा उदाहरणार्थ हेच उदाहरण असं दिलं तर निथळ न्याहारीस हिरवी झाडे हळूच काळा वायू घेती. पा म्हणजे झाडे काय करायला लागली, न्याहारी करायला लागली. म्हणजे आपण न्याहारी करतो म्हणून ती न्याहारी करायला लागली. म्हणजे कसं वागायला लागली ती, मानवाप्रमाणे. कसं? मानवाप्रमाणे वागत आहे. बघा डोके अलगत घरे उचलती, डोके अलगत घरे उचलती, हा, डोके अलगत घरे उचलती काळोख्याच्या उशीवरून. लक्षात आलं का? म्हणजे उदाहरणार्थ एखादा व्यक्ती असा पाहत असेल आणि समोरून घरे उचलते. आता असा माळ्याच्या टेकड्या आहेत, बरोबर आहे, माळ्याच्या टेकड्या आहेत, त्या घरासारख्या वाटायला लागल्या. पण डो घरं बिरं डोकं उचलतात का? घरं हलतात का? घरं डुलतात का? घरं बोलतात का? अजिबात नाही बोलत, ते निर्जीव आहे. पण कवी वर्णन करत असताना त्याचं वर्णन कसं करतो? सजीवाप्रमाणे करतो. तेव्हा तेथे कोणता अलंकार होतो? चेतनगुणोक्ती नावाचा अलंकार होतो. पहा, अजून उदाहरण, अजून दुसरं उदाहरण पाहू आपण. पहा, चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा बोले ना, चाफा चाले ना. पहा, चाफा खंत करी, चाफा खंत करी काही केल्या फुले ना. आता मला सांगा, चाफा बोलेल का? चाफा चालेल का? चाफा हसल का? अजिबात नाही. पण वर्णन कसं केलं बा? माणसासारखं केलं की माणसासारखी कृती करत आहे ते. म्हणून निर्जीव वस्तू सजीवाप्रमाणे राहते असं जिथं जिथं वर्णन दिसते, परीक्षेला जरी आलं तरी त्याचं उत्तर काय असतं? चेतनगुणोक्ती अलंकार. आणि ही जी उदाहरणं आहेत ही बऱ्याचदा परीक्षेला आलेली उदाहरणं आहेत. पहा, आला हा दारी उभा वसंत फेरीवाला. काय? आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावरी सौद्याचे देई ज्याचे त्याला. म्हणजे बा आता समजा उदाहरण निसर्ग आहे, बरोबर आहे. आता कोण आला कोणी येते का वसंत फेरीवाला म्हणजे वसंत ऋतूमध्ये, बरोबर आहे की नाही? आता तो पोते द्यायला लागला, असं आहे का? होते का वसंत ऋतूत? काहीच होत नाही. म्हणजे असं एकदम ते अननॅचरल आहे. पण <clears throat> दाखवलं कसं? निसर्गाप्रमाणे राहतात. अशा जिथं वर्णन केलेलं असतं तिथं कोणता अलंकार होतो? चेतनगुणोक्ती अलंकार होतो. ठीक आहे.